आपली संघटना त्याच्या माध्यमातून बांधून येणाऱ्या विधानसभेमध्ये ही आपल्याला सीट मिळावी या माध्यमातून प्रयत्न. नाही, आता येणाऱ्या विधानसभा गुहागरमध्ये म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून हा दौरा आहे. त्याच्यामध्ये गुहागर विधानसभा ही माझ्याकडे दिलेली आहे आणि त्याचा आज पदाधिकाऱ्यांचा एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि प्रत्येक विधानसभेच्या माध्यमातून काय चाललं आहे, सरकारच्या स्कीमच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून आणि संघटना बांधणीवरती चर्चा होती. त्या माध्यमातून जे व्यासपीठावर सर्व पदाधिकारी होते सगळे आणि त्याच्यात एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. आणि ते आता प्रत्येक आम्ही गावागावा आठ एक आठ दहा दिवसांनी प्रत्येक गावामध्ये जायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद वाईज आम्ही प्रत्येक मिटिंग घेणार आहेत. आणि
नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महायुतीला म्हणावं तेवढं यश प्राप्त झालं नाही, तर त्या अनुषंगाने विधानसभेच्या बाबत आपली काय रणनीती आहे?
हां नाही, काय माहिती आहे, या लोकसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि जे तुम्हाला माहीत आहे काय कुठल्या माध्यमातून संविधान असेल, जे ज्या गोष्टीच्या माध्यमातून ते मतदान नाही झालं आहे ते विधानसभेमध्ये त्याच्यामध्ये फरक होऊ शकतो. आणि विधानसभेमध्ये लोकसभा ही अलग देशाचा विषय होता, महाराष्ट्राचा विषय आहे आणि प्रत्येक विधानसभेवाईज आपल्या तालुक्याचा विचार केला जातो, म्हणून लोक हंड्रेड पर्सेंट महायुतीच्या सोबत असतात.
येणारी जी आता विधानसभा आहे ती वेगळ्या पद्धतीने त्याकडे पाहिलं जात आहे, कारण की एकाच पक्षाचे दोन पक्ष झालेले आहेत, म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी, तरी मतांची विभागणी होणार आहे, त्याचा कितपत फटका बसेल किंवा काय लाभ होईल, कसं वाटतं?
नाही बघा, महायुती आणि महाविकास आघाडी आहे, ह्याच्यातले दोन उमेदवार असणार, ह्याच्यातले तिसरा उमेदवार कोण नसणार. एक तर महायुतीकडे हा उमेदवार असेल आणि एक महाविकास आघाडी, दोन उमेदवारामध्ये होणार आहे. जे आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या परिस्थितीमध्ये झालं आहे तो उमेदवार असणार, त्या माध्यमातून लोक त्यासोबत असणार. आणि महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जे महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, हे आणि मा बाकीचे सर्व मंत्री म्हणून या दोन वर्षात जी कामं केली आहेत ती लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचतातच आहेत आणि ती कामं पोचवली तरी लोक कोण काम करतोय त्याच्या पाठी लोक उभे राहणार.
महायुती म्हणून सामोरं जात असताना तिन्ही पक्षाचे मातब्बर आपण एकत्र आहात आणि या ठिकाणी इच्छुकांची संख्या देखील तेवढीच आहे प्रत्येक पक्षातून, तर मग हे तुम्ही काम करत असताना कशा पद्धतीने त्याला मुरड घाला किंवा काय कुणाला संधी द्याल, कसं काय?
नाही बघा, महायुतीमध्ये कुठला असा विषय नाही आहे. जो महायुतीचा शिवसेनेचा उमेदवार असेल, उद्या बी जे पीचा असू शकतो किंवा राष्ट्रवादीचा असेल, तो महायुतीचा उमेदवार असणार आहे. आणि ही संघ हा अंतिम डिसिजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा अजित पवार साहेब जो निर्णय देतील आणि महायुतीचा उमेदवार देतील तो आम्ही सर्व मताने निवडून आणू.
शिंदे सरकारमध्ये काम करत असताना आपल्या पक्षाचे जे माजी आमदार आहेत चिपळूणमधून सदानंदजी चव्हाण यांना देखील इथून मागणी वाढत आहे विधानसभेसाठी आणि स्टँडिंग जे आमदार आहेत तेच महायुतीमधले घटक आहेत. तर ही कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती कशा प्रकारे तुम्ही त्याचा पुढे न्याय द्याल किंवा कशा प्रकारे पुढे ती न्याल, काय विषय?
नाही बघा, महायुतीमध्ये जी सीट येते सीट वाटप होणार आहे. नक्कीच शिंदेसाहेब चव्हाण साहेबांच्या पाठीमागे आहेत, आम्ही सगळे शिंदेसाहेबांच्या पाठीमागे आहेत आणि शिंदेसाहेब एखादा शब्द देतात तर नक्कीच तो पूर्ण करतात. पण महायुती आहे, महायुतीमध्ये सीट वाटप होईल, इकडे इकडे एखादी सीट इकडे इकडे झाले चव्हाण साहेबांना दुसरीकडे ॲडजस्ट करतील, अशा माध्यमातून विचार केला जाईल.
गुहागरमध्ये भास्कर जाधव सध्या त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत आणि गेल्या दोन तीन इलेक्शनमध्ये असं दिसून आलं की त्यांच्या विरोधात जशा पद्धतीने मातब्बर उमेदवार पाहिजे तो मिळत नाही आहे, त्यामुळे पाहिजे तशी त्या ठिकाणी लढत होत नाही. तुमच्याकडे गुहागरची जबाबदारी दिली, चिपळूणची आहे, तर त्या ठिकाणी कशी रणनीती असेल किंवा काय?
आत्ताच मीटिंगमध्ये गुहागरचीच रणनीती चालू केली. आम्ही सर्व लोक आहेत, उमेदवार कोण मिळत नाही असा विषय नाही, उमेदवार बरेच आहेत, पण आता कोणाला लढवायचं आहे तो आमचा तयार प्रयत्न चालू आहे. त्या माध्यमातून आमचा सर्वे चालू आहे आणि येत्या पंधरा वीस दिवसात तो निर्णय होऊन जाईल. सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गुहागर विधानसभेवर जास्त लक्ष घातलेलं आहे.
लोकसभा इलेक्शनमध्ये काही आपल्या उमेदवारांना आपल्या अपेक्षांना मुरड घालायला लागली होती, जसे की रत्नागिरीमध्ये रत्नागिरी लोकसभा ही उमेदवारी होती, तर त्या उमेदवारांना आपण लांजा किंवा राजापूरसाठी शिंदे साहेबांकडून आश्वासन दिलं होतं आणि त्याचं काम देखील चालू झालेलं आहे. तर काँग्रेसवाल्यांचे पण त्या ठिकाणी गुहागर आपला विषय आहे, परंतु हा जिल्ह्यातला विषय असल्यामुळे आपल्याला विचार.
नाही नाही बघा, राजापूर असेल, रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग काही असेल, ज्या विधानसभा आम्हाला आमच्या शिवसेनेच्या त्या आम्ही आमच्या परीने लढणार आणि त्या माहितीकडून सन्माननीय शिंदेसाहेब त्याचा विचार करतायत, म्हणून त्याच्यावरती प्रत्येक विधानसभेवरती आपल्याला आमचा सर्वे चालू आहे. त्या सर्वेच्या माध्यमातून येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर अंतिम निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरवतील.